नमस्कार. आपले जी ए चॅनेलमध्ये मी माधवी ठाकूरदेसाई सगळ्यांचं सहर्ष स्वागत करते. आज जी एंच्या लिखाणाच्या एका वेगळ्या पैलूबद्दल मी बोलणार आहे. तो पैलू आहे त्यांच्या अनेक पुस्तकांच्या वेगवेगळ्या मनाला भावणाऱ्या अर्पणपत्रिका. एक अरबी कहाणी असं जी एंचं एक थोडं अप्रसिद्ध पुस्तक आहे. त्याची प्रस त्याची अर्पणपत्रिका अशी आहे, शहाजादीस ती अति बोलते असं जिच्याविषयी कधीच वाटत नाही, अशी तू एक अद्वितीय स्त्री होतीस. ही जेव्हा अर्पणपत्रिका मी वाचली त्यावेळेला असं वाटलं की ही एक काहीतरी कथाच वाचली आहे मी, की कोण आहे ही शहाजादी. ती अति म्हणजे बायकांबद्दल असं म्हण म्हटलं जातं की बायका खूप बोलतात, पण ती अति बोलते असं जिच्याविषयी कधीच वाटत नाही, अशी ही कोण अद्वितीय स्त्री असेल. म्हणजे ती ना अर्पणपत्रिकाच त्या पुस्तकाला एका फार वेगळ्या लेवलला घेऊन जाते. आणि एक अरबी कहाणी असल्यामुळे मग जी एंनी शहाजादीस असं लिहिलंय का, का खरोखर त्यांच्या आयुष्यात अशी कोणी शहाजादी होती? म्हणजे जी एंच्या कथा जशा आपण वाचताना ते एक असं गूढ वाटतं, त्या कथांचे अनेक अर्थ आपल्याला असतील असं वाटतं, तसं ही अर्पणपत्रिका वाचल्यानंतर माझ्या मनात आलं आणि म्हणून मी त्यांच्या पुस्तकांच्या सगळ्या अर्पणपत्रिका वाचायला लागले. आणि एकामागोमागून एक अशा मनाला खूप अशा तरल आणि खूप गहिवरून टाकणाऱ्या अशा अर्पणपत्रिका मला वाचायला मिळाल्या. जी एंच्या मराठी भाषेला एक छानसा कानडी गंध होता. त्यांच्या बऱ्याचशा कथांमध्ये आपल्याला तो कानडी गंध बघायला मिळतो. या अर्पणपत्रिकेतही बुत्ती म्हणजे दहीभात हा अगदी टिपिकल कानडी शब्द त्यांनी वापरला आहे, याची गंमत वाटते.
रमलखुणा या पुस्तकाची ही अर्पणपत्रिका. बेळगाव नावाच्या गावास. पाऊले जरी दूर भटकत गेली तरी तुझ्या जुन्या आठवणींची बुत्ती सतत जवळ राहिली.
जी एंची प्रतिमा काहीशी माणूसघाणी, माणसामध्ये न मिसळणारे अशी काहीशी केलेली साधारणतः त्यांच्याविषयी जे लिखाण केलं गेलं आहे त्याच्यावरनं लक्षात येते. पण त्यांची रक्तचंदन या कथासंग्रहाची जी अर्पणपत्रिका आहे ती वाचल्यानंतर मात्र असा प्रश्न पडतो की खरो खरं होतं का हे? कारण अगदी एखाद्या पक्षाबद्दल, एखाद्या गायीबद्दल, अगदी नगण्य अशा एखाद्या त्यांच्या सा सान्निध्यात असलेल्या माणसाबद्दल त्यांनी इतक्या आत्मीयतेने लिहिलं आहे की ती अर्पणपत्रिका वाचताना डोळ्यात पाणी येतं.
जी एंच्या रक्तचंदन या कथासंग्रहाची ही अर्पणपत्रिका. स्पर्धेच्या धुंदीत आपल्या हातांनी आभाळात सोडलेली, पण जिचा मृत्यू असहाय्यपणे खालून पाहावा लागला ती गुलाब पाकळ्यांच्या चोचीची चंद्रावळ. मघापर्यंत उत्साहाने पाऊल स्थिर न ठेवणारा, पण आकस्मिक वेदनेने तडफडत ओंजळीत निश्चित झालेला, माणके बसवलेल्या कवडशाप्रमाणे दिसणारा लाल डोळ्यांचा पिवळा पक्षी, अजाण संतापाने पाठीवर सपासप वेट मारल्यावरही ते वळ अंगावर घेऊन आपुलकीने अंगाला अंग घासू पाहणारी क्षमाशील कृष्णी गाय, आपल्या वासाने पहाट ओली करणारा, पण घर बांधणीच्या वेळी तो काढून टाकायचे ठरताच त्या आधीच दोन चार दिवस आपणहून मूकपणे आडवा झालेला पारिजातक, जत्रेमध्ये फिरते चक्र मला पाहायला मिळावे म्हणून मला खांद्यावरून सात मैल घेऊन जाणारा लंगडा हातकाडीक म्हातारा बसलीम, कसा पोट जाळतो बघा असे आईने म्हणताच ताडकन पानावरून उठून तीन मजली बाराखणी घरातून नेसत्या वस्त्रानिशी बाहेर पडून शेवटपर्यंत एकवस्त्री राहणारा, लाकडे फोडून पोट भरत असताना अर्ध्या गावाला जातीवंत मोत्याची पारख सांगणारा आणि शेवटी एका धर्मशाळेत शेजारी कुऱ्हाड ठेवून संपून जाण्यापूर्वी मला साबणाचे फुगे कसे करायचे हे शिकवून जाणारा दत्तू इनामदार, आतड्यांच्या चोवीस माणसाचे मृत्यू डोळ्यांनी पाहिलेल्या आणि आता उरलेल्या दोन चार जिव्हाळ्याच्या माणसांना तरी आपल्या प्रेमापासून मुक्त ठेवण्यासाठी त्यांच्याचप्रमाणे मलाही हिडीसफिडीस करण्याची केविलवाणी धडपड करणारी काकाची आई, अरेबियन नाईट्स मला प्रथम वाचायला देणारा, फुटबॉल खेळण्यासाठी जीव टाकणारा, पण एका अपघातात नेमके दोन्ही पाय गमावून घेतलेला भगीरथ देशपांडे, माझ्या आयुष्यातील पहिली पूर्ण लांबीची सिस्पेन मला देणारा रुद्राप्पा बेलीफ, स्वतः निरक्षर असून देखील मी खूप शिकावे असे दत्ताजवळ सतत मागणे मागणारी, मी पहिलीची परीक्षा पास होताच पै पै जमा केलेले पुष्कळसे पैसे प खर्च करून पेढे वाटणारी, ठिकठिकाणी वार लावून जेवणारी आणि आणि अचानक एक दिवस नाहीशी झालेली कापऱ्या अंगाची तोत्री अनाथ वेडसर रखमा काकू. तुम्ही सगळेच जण पुढे निघून गेलात. मी तुमच्याकडे येईन, पण आता तुम्ही मात्र माझ्याकडे येणार नाही. आपण पुढे पुन्हा कधीतरी भेटूच.
साधारणपणे जे लेखक असतात ती आपली पुस्तकं आप एखाद्या आपल्या जवळच्या व्यक्तीला किंवा ज्या व्यक्तीने आपल्या आयुष्यावरती प्रभाव टाकला आहे अशा व्यक्तीला आपलं पुस्तक म्हणा, एखादी कलाकृती अर्पण करतात. पण जी एंनी चक्क धारवाड आणि बेळगाव या गावांना आपलं पुस्तक अर्पण केलं आहे. इतकंच नाही तर ज्या वाचनालयातनं ते पुस्तकं आणायचे ते कर्नाटक विद्यापीठाची लायब्ररी यालाही त्यांनी एक आपलं पुस्तक अर्पण करून आपली त्या गावांविषयी आणि त्या लायब्ररीविषयी कृतज्ञता व्यक्त केली आहे. मला व्यक्तिशः असं वाटतं की आपण ज्या गावात राहतो त्या गावाचाही आपल्या जडणघडणीवरती एक परिणाम असतो आणि किती लोकांना हे कळू शकतं की आपण ज्या गावात राहिलोय त्या गावाचे जे आपल्यावरती उपकार आहेत त्याची आपण परतफेड करावी, हे जी एंनी नक्कीच केलं.
जी एंच्याच पैल पाखरे या पुस्तकाची ही अर्पणपत्रिका. आकाश मोगऱ्यांच्या झाडांचे, लाल गाभ्याच्या मोठ्या पेरूंचे, बिंदगी एवढ्या कलिंगडाचे आणि कस्तूर मृगा कस्तूर मातीच्या कृष्णगंधाचे गाव धारवाड आणि कर्नाटक विश्वविद्यालयाचे मुक्त वाचनालय यास हा एक कृतज्ञ सूतफेरा.
जी एंच्या प्रभावती आणि नंदा या दोन बहिणी साधारणपणे वाचकांना माहिती आहे, पण त्यांचे वडील मला वाटतं फार लवकर गेले, त्यांची आईही लवकर गेली आणि त्यामुळे त्यांच्या आयुष्यातली त्यांची आई, मावशी, एक राजा नावाचा कोणीतरी त्यांचा सुहृद होता, अशा सगळ्यांबद्दल जी एंनी इतक्या छान शब्दांमध्ये अर्पणपत्रिका लिहिलेल्या आहेत, त्या ऐकताना मन अगदी गहिवरून जातं.
निळा सावळा या कथासंग्रहाची अर्पणपत्रिका इंदू, सुशी आणि आई या तीन आठवणींना. हिरवे रावे या कथासंग्रहाची अर्पणपत्रिका कैलासवासी तीर्थरूप ताईस, रात्री उशिरा घरकाम करताना तुला सोबत व्हावी म्हणून लहानपणी मला समोर बसवून तू पुष्कळ कथा सांगितल्यास. आता तू गेल्यावर मला त्या कथांची सोबत आहे. पिंगळा वेळ या कथासंग्रहाची अर्पणपत्रिका तीर्थरूप आबास, डोळे उघडून उठून बसत मी तुम्हाला नीट पाहण्यापूर्वीच तुमची पावले उंबऱ्याबाहेर पडली होती. पारवा या कथासंग्रहाची अर्पणपत्रिका प्रभावती आणि नंदा यास, तरी देखील तुमची माया मला मिळते.
काजळ माया या संग्रहाची अर्पणपत्रिका. सोनू मावशीस, तू आम्हाला आणखी एक आई होतीस. सांज शकून या कथासंग्रहाची अर्पणपत्रिका. राजास, नवी माणसे घरात येण्यापूर्वीचे केवळ जुनेच दिवस आपण आठवू.
जी एंच्या सगळ्या कथासंग्रहांची नावं अतिशय वैशिष्ट्यपूर्ण आहेत. रक्तचंदन, पाच अक्षरी आणि लाल एक रंग आहे, हिरवे रावे, निळा सावळा. तसंच त्यांच्या ह्या अर्पणपत्रिकासुद्धा तशाच वैशिष्ट्यपूर्ण आहेत. हे सगळं बघितल्यावर ही सगळी पुस्तकं मुळातून वाचावीत असं सगळ्यांना तुम्हाला नक्कीच वाटेल अशी आशा मला वाटते. धन्यवाद.